नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 19 जुलै सायंकाळचे साधारणतः 6:15 वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी अति मुसळधार तर काय बऱ्याच भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला आहे. गडचिरोली, भंडाराच्याही काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला आहे. बाकी विदर्भाच्या इतर ठिकाणी मध्यम ते हलका. इकडे नांदेड, परभणी, धाराशिवचे थोडेसे भाग, लातूर, बीडच्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस झाला. मुंबईपासून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. उत्तरेकडील भागांमध्ये पालघर, ठाणेमध्ये हलका मध्यमच पाऊस झाला आहे. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागात हलका मध्यम पाऊस झाला आहे. मात्र जे काही पर्जन्य छायेचे भाग आहे त्या ठिकाणी विशेष मोठा पाऊस पाहायला मिळालेला नाही. मराठवाड्याच्या उत्तर भागांमध्ये विशेष पावसाची नोंद झालेली नाही. यानंतर जर आपण सध्याच्या स्थिती पाहिल्या तर बंगालच्या उपसागरात जे काय पर्यंत सकाळपर्यंत तीव्र कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याचं आता डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि हे डिप्रेशन उद्या सकाळी उडीसा किनारपट्टीला पार करण्याचा अंदाज आहे. आणि याच्या दक्षिण आणि पश्चिम भागांमध्ये पावसाचा जोर हा बऱ्यापैकी आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. सोबतच मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होत या ठिकाणी कमदाबापर्यंत विस्तारलेला आहे. चक्राकार वारे गुजरातच्या आसपास आहेत आणि सोबत ऑफशोर ट्रप जे आहे किनारपट्टीला बनणारी ट्रप आहे ती गुजरात किनारपट्टीपासून ते इकडे केरळच्या उत्तरेकडील किनारपट्टीच्या भागांपर्यंत विस्तारलेली आहे. सोबत east west wind shear zone साधारणतः महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागांच्या आसपासून जात आहे. नाशिक, पालघरच्या आसपासून याची जी काही शिअर झोन जो आहे तो गेलेला आहे. आणि जर आपण पाहिलं सध्या पावसाचे ढग कुठे दाटलेले आहेत तर गडचिरोलीचे काही भाग आहेत, भंडारा, गोंदिया, नागपूरच्या भागांमध्ये, अमरावतीच्या काही भागांमध्ये पावसाचा ढग दाटलेला दिसतोय. त्याचबरोबर धुळे, नंदुरबारच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. त्यानंतर पालघरमध्ये हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचे ढग आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस देणारे ढग पाहायला मिळत आहेत आणि आज कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. सांगलीच्या पश्चिमेकडील तालुक्यांमध्ये सुद्धा मध्यम पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. आणि जर आपण आज रात्रीचा अंदाज पाहिला त्यासोबतच सुरुवात अजून एक सांगायचं झालं की इकडे छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा थोड्याफार पावसाचे ढग विकसित झालेले आहेत. आणि आज रात्री विदर्भाच्या जे काही ढग येत आहेत उत्तर पूर्वेकडून हे ढग दक्षिण पश्चिमेकडे येतील, काही ठिकाणी उत्तरेकडून दक्षिणेकडे राहतील आणि साधारणतः यवतमाळच्या आसपास किंवा म्हणू शकता नांदेडच्या आसपास तसेच चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आज रात्रीसाठी या आपल्याला पाहायला मिळते. त्यात त्यात गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार पाऊस आज रात्री उशिरा ते पहाटेच्या आसपासपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता दाट आहे. सोबत नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीडचे काही भाग पूर्वेकडील असतील या ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता राहील, मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार. रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार पाऊस राहील. कोल्हापूर घाट, सातारा घाटातही मुसळधार स्वरूपाचा पाऊस सरी आज रात्रीसाठी राहतील. तर पालघरमध्ये मध्यम ते जोरदार, मुंबई ठाण्याच्या आसपासही थोड्याफार वेळासाठी मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच नंदुरबार आणि धुळ्याच्या थोडेसे उत्तरेकडील भाग आहेत, नंदुरबार धुळेचे या ठिकाणी थोड्या पावसाचे ढग आहेत, जे की अशाच प्रकारे उत्तर पश्चिमेकडे पुढे सरकत जाण्याचा अंदाज आहे. आणि या व्यतिरिक्तही राज्यात इतर ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता नाकारता येत नाही, पण मात्र आत्ता जे आपण भाग सांगितले त्या ठिकाणी विशेष पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर जर आपण उद्याची स्थिती पाहिली तर जे काही डिप्रेशन थोडंसं पश्चिमेकडील तर त्याचा पश्चिमेकडील भाग असेल, पश्चिम आणि दक्षिणेकडील भाग या ठिकाणी विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणारच आहे, त्यात काय शंका नाही. आणि आपण जिल्हानिहाय जर पाहिलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती, वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता किंवा जोर हा बऱ्यापैकी अधिक राहण्याचा अंदाज आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा या ठिकाणी शक्यता दिसते. तर एखाद्या ठिकाणी या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते, म्हणजे 200 मिलीमीटरहून अधिक पावसाचा सुद्धा अंदाज आहे. नांदेड, हिंगोलीच्या भागांमध्ये, अकोला, वाशिमच्या पूर्वेकडील भागांमध्ये, अमरावतीच्या राहिलेले पश्चिम भाग या ठिकाणी सुद्धा मुसळधार पाऊस एक दुसऱ्या ठिकाणी राहील, तर बऱ्यापैकी भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही उद्यासाठी दिसते. त्यानंतर अजून पश्चिमेकडे आलं तर बुलढाणा, परभणी, लातूर, बीड, धाराशिव तर सोलापूरचे थोडेसे पूर्वेकडील भाग कुठेतरी थोड्याशा मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यासोबतच इकडे घाटाकडे आला तर कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, गोवा, रत्नागिरी, सातारच्या घाटामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. तर एखाद्या ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा या घाटातील भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच उत्तरेकडील कोकणात पाहिलं तर मुंबई, ठाणे, रायगड मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस, पुणे घाट मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता ही उद्यासाठी राहील. तर पालघरमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आणि नाशिकच्या घाटाच्या भागांमध्ये काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग आहेत मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी राहतील, पण असं नाही की पश्चिमेकडे जोरदार राहतील, पण पूर्वेकडे जसे येतील तसे या सरींची तीव्रता कमी होईल, पूर्वेकडे हलका पाऊस होत राहील. सोलापूरपर्यंत सुद्धा हलक्या पावसाची शक्यता सध्या दिसत आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना कुठेतरी हलका तर कुठेतरी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मुसळधार पावसाचा अंदाज या ठिकाणीही नाही. धुळे, नंदुरबार, नाशिककडे सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता नाही आहे, कुठेतरीच हलका किंवा हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. हा आपला अंदाज झालेला आहे. आणि हा जो काही कमी दाब असेल यामुळे हे जे काही भाग आहेत बुलढाणापर्यंत पावसाचा जोर येत्या 2 दिवसात आपल्याला पाहायला मिळेल. 48 तासांचा अंदाज पाहिला तर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि पूर्व विदर्भ तर आहेच. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेडचे काही भाग असेल आणि जळगावच्याही पूर्व भागांपर्यंत पावसाचा जोर हा आपल्याला वाढलेला पाहायला मिळू शकतो. काही बदल झाला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्याबद्दल अपडेट्स देऊच.
सध्या जर आपण पाहिलं की हवामान विभागाचे उद्यासाठी 20 तारखेसाठी काय इशारे आहेत, तर हवामान विभागाने उद्या पालघर जिल्ह्यामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. कोल्हापूरच्या घाटामध्ये हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे, तर इतर ठिकाणी हलका मध्यम पाऊस शक्यता कोल्हापूरच्या इतर भागांसाठी वर्तवलेली आहे. साताऱ्यात जर पाहिलं तर साताऱ्याच्या घाटामध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तसेच एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. मात्र घाट विभाग सोडून बाकीच्या भागांसाठी हवामान विभागाने हलक्या मध्यम पावसाचाच अंदाज वर्तवला आहे. तसेच पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे आणि इतर ठिकाणे आहेत पुण्याचे या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. त्यासोबत मुंबईमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. ठाणे, रायगड आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर रत्नागिरीमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल याचा रेड अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच विदर्भात पाहिलं तर चंद्रपूरमध्ये हवामान विभागाने अतिवृष्टीचा रेड अलर्ट दिला आहे, तर काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला आहे. तसेच गडचिरोली, नागपूर, वर्धा, अमरावती आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. त्यासोबतच धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, नगर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह काही ठिकाणी पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिला आहे. नंदुरबार, नाशिकमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवली, तर सोलापूर, सांगलीमध्ये मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळच्या अपडेटमध्ये तुम्हाला कळवण्यात येईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.